नमस्कार मित्रांनो गेल्या पाच दिवसापूर्वी पिंपळखुटा छत्रपती संभाजीनगर येथील शेतकऱ्यांनी आत्महत्या केली मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब दादा आपण या बातमीकडे लक्ष द्यावं महाराष्ट्रातील दोनशे बासष्ट शेतकऱ्यांनी आतापर्यंत आत्महत्या के केली त्यातील विठ्ठल नामदेव दाभाडे राहणार पिंपळकुटा तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि ते कारण म्हणजे काय तर या बँकेने गेल्या वर्षभरापासून या शेतकऱ्याला या बँकेच्या हेडसाऱ्या चक्रा मार, मारता मारता एक वर्ष उलटून गेला दोन फेब्रुवारीला या शेतकऱ्याचं जमीन मॉर्गेज करून घेतल्या गेली आणि मॉर्गेज करून देखील आतापर्यंत शेतकऱ्याच्या अकाउंटला या बँकेच्या कर्मचाऱ्याने त्याच्या खात्यामध्ये पैसे टाकले नाही मित्रांनो खेद असं वाटतो की सरकारने अनेक योजना शेतकऱ्यासाठी काढलेल्या आहेत पण त्या योजना सगळ्या फोकस आहे या मॅनेजरवरती बँकेच्या कर्मचाऱ्यावरती आणि बँकेवरती कोणाचंच लक्ष नाही कोणत्याच पुढाऱ्यांचं लक्ष नाही आणि याच्यावरती नुसतं निर्बंध कोणाचेच नाही शेतकऱ्याला अनेक चक्र मारावं लागतात शेतकरी परेशान होतो आणि शेतकरी कर्ज कर्जबाजारी झाल्यामुळे शेवटी शेतकरी आत्महत्या करतो की अशीच घटना ही या बँकेच्या चक्रा मारू मारू आणि त्या शेतकऱ्याने आत्महत्या केली मित्रांनो गेल्या दोन डिसेंबर दोन फेब्रुवारीला शेतकऱ्याच्या शेतीवरती मॉर्गेज करण्यात आलं आणि नऊ लाख चाळीस हजार रुपये आपल्याला मंजूर झाले असं सांगण्यात आलं आज जवळपास खात्यामध्ये बँकेने पैसे टाकले नाही शेवटी विठ्ठल नामदेव दाभाडे या शेतकऱ्याला कर्ज झाल्यामुळे लोकां प्रायव्हेट कर्ज बँकेचं कर्ज झाल्यामुळे आणि वारंवार दुष्काळ पडत असल्यामुळे झालेलं पीक पिकाला हमी भाव न मिळाल्यामुळे शेतकऱ्याला आत्महत्या कराव्या लागल्या मित्रांनो माझी सरकारला कळकळीची विनंती आहे या सरकार मायबापाने माझ्या शेतकरी माझ्या शेतकरी बापावरती लक्ष दिलं पाहिजे आज शेतकऱ्या शेतकऱ्याला तुम्ही शेतकरी राजा समजता पण शेतकरी आज सगळ्यात त्याची त्याची बाजू कमकुवत झालेली आहे जर पाणी पडला माल चांगला झाला तर त्याला हमी भाव भेटत नाही आणि हमी भाव माल जर विकत नाही आणि त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होतो आणि त्याला आत्महत्या करावं लागतात अशीच बाब या तालुक्यामध्ये झालेली आहे तरी मी या बँकेचा आणि सरकारचा जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये जर मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब या सरकारने जर माझ्या शेतकऱ्याला जर मदत केली नाही तर मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्य मित्रांनो सरकारला या माध्यमातून आज पंधरा दिवसाच्या आज जर विठ्ठल नामदेव दाभडे या शेतकऱ्याला जर याच्या कुटुंबाला मदत मिळाली नाही तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या घरावरती देखील आम्ही शेत फेकून निश्चित करणार आहोत याची या सरकारने नोंद घ्यावी